नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण रक्षाबंधन स्पेशल ओल्या नारळाची एकदम खुसखुशीत, अजिबात तेलकट न होणारी आणि तळताना तेलामध्ये न फुटणारी करंजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. यामध्ये आपण भरपूर टिप्स पाहणार आहोत ज्यामुळे आपली करंजी एकदम खुसखुशीत होईल, सारण परफेक्ट होईल आणि करंजी तळताना फुटणारही नाही. तर भरपूर टिप्स आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आपण सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला करंजीच्या पारीसाठी पीठ भिजवून घ्यायचे. त्यासाठी इथे मी अर्धा कप एवढा मैदा घेतलेला आहे आणि अर्धा कप एवढा बारीक रवा घेतलेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूयात. यामध्ये घालण्यासाठी आपल्याला तुपाचं मोहन लागणार आहे, तर 2 चमचे तूप मी गरम करायला ठेवलेले आहे. आता मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि गरम करून घेतलेलं जे तूप आहे ते आपल्याला यामध्ये घालायचे. याला चमच्याने मिक्स करून घेऊयात. थोडंसं गार झालं की याला हाताने व्यवस्थित मिक्स करायचे. तूप पिठाला व्यवस्थित लागायला हवं, यामुळे आपली जी करंजी आहे छान खुसखुशीत होते. हे चांगलं मिक्स करून घेतलं की आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचे आणि पीठ भिजवून घ्यायचे. पीठ भिजवताना खूप जास्त पातळ भिजवायचं नाही आपल्याला आणि अगदी खूपच जास्त घट्टही नको आहे, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे. रवा भिजल्यानंतर ते थोडंसं पुन्हा घट्ट होतं, तर त्यानुसार आपल्याला हे पीठ भिजवायचे. पीठ पातळ जर झालं तर आपली करंजी अजिबात व्यवस्थित होत नाही, त्यामुळे व्यवस्थित पीठ भिजवा. आता यावरती झाकण ठेवायचे आणि आपल्याला हे पीठ थोडंसं रेस्ट व्हायला ठेवायचे. आता पीठ भिजते तोपर्यंत आपण यासाठी सारण बनवायला घेऊयात. एका कढईमध्ये आपल्याला थोडंसं तूप घ्यायचे, गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि यामध्ये आवडीनुसार सुकामेवा घालायचा आहे. सुकामेवा घालून थोडंसं याला परतून घ्यायचं 1-2 मिनटं. हे बदाम काजू थोडे परतून झाले की यामध्ये मी 1 चमचाभर एवढी खसखस घातलेली आहे. ओल्या नारळाच्या करंजीमध्ये खसखस खूप छान लागते. खसखस घालून पुन्हा याला थोडंसं परतून घ्यायचं आणि खसखस यामध्ये फ्राय व्हायला लागली किंवा हलकासा त्याला सोनेरी रंग यायला लागला की यामध्ये आपल्याला नारळ घालायचं आहे. नारळ शक्यतो किसून न घेता खरवडलेले किंवा खवलेला नारळ घ्यायचा आपल्याला आणि नारळ घालून याला परतून घ्यायचं. इथे आपण 2 कप एवढा नारळ घेतलेला आहे. 1 कप जर आपलं पीठ असेल तर 2 कप नारळाचं सारण आपल्याला पुरेसं होतं. तर सुरुवातीला याला आपल्याला गूळ किंवा साखर न घालता लो टू मीडियम फ्लेमवरती 4 ते 5 मिनटं असंच परतून घ्यायचे. म्हणजे आपलं जे सारण आहे तर छान कोरडं होतं, खूप पातळ सारण होत नाही आणि त्याला पाणीही सुटत नाही. या पद्धतीने नारळ थोडासा परतून झाला की यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. 2 कप नारळ आहे तेवढ्यासाठी इथे मी 1 कप एवढा गूळ घेतलेला आहे. गूळ घालून याला मंद आचेवरती आता परतून घ्यायचे. सारण मोठ्या फ्लेमवर बनवायचं नाही आपल्याला, लो टू मीडियम फ्लेमवरतीच याला परतून घ्यायचे.
आणि सारण छान या पद्धतीचं कोरडं व्हायला लागलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता गॅस बंद केल्यानंतर मी यामध्ये वेलची पावडर घालून एकदा मिक्स करून घेते. तर इथे बघू शकता एकदम मस्त सारण आपलं तयार झालेलं आहे. आता हे आपण गार होण्यासाठी बाजूला ठेवूयात. सारण व्यवस्थित गार होऊ द्यायचं आपल्याला. आता आपलं जे पीठ आहे तेही 15 ते 20 मिनटं भिजलं गेलेलं आहे. वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळही भिजण्यासाठी ठेवू शकता. जर तुमच्याकडे पाटा असेल तर तुम्ही पाट्यावरती पीठ ठेचून घेऊ शकता, नसेल तर या पद्धतीने आपल्याला मिक्सरमध्ये त्याला एकदा फिरवून घ्यायचं आहे. खूप फास्ट होत असं मिक्सरमध्ये थोडं थोडं पीठ घालायचं आणि एकदा फिरवून घ्यायचं. एकदम मस्त असं पीठ आपलं मऊ होतं. किंवा तुम्ही फूड प्रोसेसर असेल तर त्यामध्ये एकदा याला फिरवून घेऊ शकता. आता इथे सगळं पीठ मी मिक्सरमधून एकदा फिरवून घेतलेलं आहे. याला एकदा एकजीव करून घ्यायचं आहे आणि याच्या आपल्याला लाट्या तयार करून घ्यायच्यात. आपलं पीठ जर व्यवस्थित असेल तर करंजी खूप छान होते. पीठ आपलं जर खूप पातळ झालेलं असेल तर करंजी व्यवस्थित होत नाही, त्यामुळे पीठ शक्यतो घट्ट भिजवायचं. आता लाट्या तयार करून घ्यायच्यात आणि लाट्या आपल्याला एका डब्यामध्ये घालून झाकून ठेवायच्यात. त्या अशाच ठेवायच्या नाहीत, नाहीतर त्या कडक होतात आणि करंजी व्यवस्थित होत नाही. आता आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. तर पारी लाटताना त्याला पीठ किंवा तूप काहीच लावायचं नाही, काहीही न लावता याला लाटून घ्यायचे. जर तुम्ही जास्त तूप लावले याला लाटताना तर करंजी तळताना फुटू शकते, त्यामुळे तूपही लावायचं नाही आणि पीठ लावल्यावरही व्यवस्थित होत नाही. पीठ जर व्यवस्थित असेल तर त्याला काहीच लावायची गरजही पडत नाही. अशी छान एकसारखी आणि पातळ अशी पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पारी छान लाटून झाली की त्याला कडेनं पाणी लावायचं, म्हणजे आपली जी करंजी आहे छान चिकटली जाते आणि तळताना फुटत नाही. यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचे, सारण भरपूर घालायचं. तर बघू शकता एकदम मस्त दिसते या पद्धतीने करंजी बनवली तर, आणि खूप सोपंही आहे. आणि जर तुम्हाला या पद्धतीने जमत नसेल तर दुसऱ्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर इथे बघू शकता एकदम मस्त अशी आपली करंजी झालेली, दिसायलाही खूप छान दिसते. आता इथे आणखी एक करंजी बनवून दाखवते. पारी इथे मी लाटून घेतलेली, छान पातळ पारी लाटायची, त्याला कडेनं पाणी लावायचं आणि यामध्ये सारण भरून आपल्याला करंजी बनवून घ्यायची. याला व्यवस्थित बंद करायचे. जर याला व्यवस्थित बंद केलं नाही तर करंजी तळताना फुटते, त्यामुळे याला व्यवस्थित बंद करणं गरजेचं आहे. या पद्धतीने व्यवस्थित बंद केल्यानंतर इथे एक चमचा घेतलेला, जो फिरकीचा चमचा येतो त्याने याला कट करून घ्यायचे.
किंवा तुमच्याकडे फोर्क असेल तर त्यानेही तुम्ही त्याला प्रेस करून घेऊ शकता. तर इथे करंज्या मी काही तयार करून घेतलेल्या आहेत. करंज्या तयार केल्यानंतर त्याला या पद्धतीने कपड्यामध्ये झाकून ठेवायचे, म्हणजे त्या कडक होत नाहीत आणि व्यवस्थित राहतात. आणि करंज्या एकदाच खूप जास्त बनवून आपल्याला तळायच्या नाहीत, थोड्या थोड्या बनवल्या की तळून घ्यायच्यात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण करंजी तळतो तर तेलाचं जे टेम्परेचर आहे मीडियम ठेवायचे. तर खूप जास्त कडकडीत गरम तेलामध्ये तुम्ही करंजी सोडली तर ती वरून पटकन लाल होते, आतमध्ये कच्चीच राहते आणि मग ती करंजी मऊ पडते, खुसखुशीतही होत नाही. आणि जर खूपच कमी गरम तेल असेल तर त्यामध्ये करंजी सोडली तर ती खूप जास्त तेलकट होते, त्यामुळे मीडियम गरम करायचे तेल. आणि या पद्धतीने आपल्याला करंजी छान तळून घ्यायची. करंजी तळायला वेळ थोडासा जास्त लागतो या पद्धतीने जर तळली मीडियम गरम तेलामध्ये, पण त्याला रंगही खूप छान येतो आणि करंजी फुटतही नाही. जर खूप कडकडीत गरम तेलामध्ये तुम्ही करंजी सोडली ती फुटण्याचीही शक्यता असते. तर इथे बघू शकता एकदम मस्त रंग आलेला आहे आणि तीनही करंज्या छान एकसारख्या रंगाच्या झालेल्या आहेत. याच पद्धतीने राहिलेल्या करंज्या मी तळून घेणार आहे. करंजी तळल्यानंतर त्याला व्यवस्थित गार होऊ द्यायचं आणि मगच डब्यामध्ये भरून ठेवायचं, म्हणजे करंजी छान खुसखुशीत राहते. गरम असताना जर तुम्ही डब्यामध्ये भरली तर ती मऊ पडू शकते. तर इथे बघू शकता मी काही करंज्या तयार करून घेतलेल्या आहेत, खूप मस्त झालेल्या आहेत, रंगही छान एकसारखा आलेला आहे आणि त्या फुटलेल्याही नाहीत, तेलकटही झालेल्या नाहीत आणि खूप खुसखुशीत झालेल्या आहेत. तर करून पहा या पद्धतीने. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावरती नक्की क्लिक करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.